सरकारी कार्यालयांच्या वेळा या बदलण्याचा विचार सध्या करण्यात येतो आणि भाडेवाढ न करता सर्व लोकल या एसी करण्याचा सुद्धा मानस मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलून दाखवला. तसंच याच संदर्भात फडणवीस यांनी मोठी घोषणा सुद्धा केली.
आपण आता आपल्या शासकीय कार्यालयांना काही फ्लेक्झी टायमिंग दिलेलाच आहे, तो मागच्या काळातच दिलेला आहे. खाजगी आस्थापनांमध्ये तो करणं जरा कठीण जात आहे, कारण त्यांचे प्रॉफिट्स आणि सगळ्या गोष्टींचा विचार ते अधिक करतात. पण याच्यामध्ये अजून काही करता येईल का हा निश्चितपणे आपला प्रयत्न असेल. बिना व्हेंटिलेशनचे तर दरवाजे काही सरकार लावणार नाही, म्हणजे तेवढं तर निश्चितपणे डिझाईन डोकं हे सरकारकडे आहे. एवढंच नाही तर आता त्यांचा प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे AC trains द्यायच्या आणि या दरवाजावाल्या AC trains द्यायच्या आणि AC train देताना भाडं न वाढवता त्या AC trains द्यायच्या, अशा प्रकारचंही त्या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी त्याचा प्लॅन तयार केलेला आहे.